राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची जी घटना आहे की बाबा ती तुमच्या वैयक्तिक आयुष्याशी निगडीत अशी आहे आणि एखादी स्त्री पुरुषाला कशी नादी लावते आणि तिचं मन ओळखण्यात तो पुरुष कसा कमी पडतो. हा, तुम्हाला शमेलियन नावाचा सरडा माहिती आहे का? त्याला टच केलं की ते रंग बदलतो. तशा प्रकारची काही स्त्रिया रंग बदलतात. त्या संबंधित आजची जी सत्यघटना आहे आणि त्यासाठी जायचं आहे आपल्याला कोल्हापूरला. आता कोल्हापूरमध्ये प्रॉपर सिटीमध्ये, सिटीचा जो एरिया आहे त्या इथं गगनबावडा नावाचा परिसर आहे. आता हा जो परिसर आहे ह्या परिसरामध्ये शहाजीनगर या ठिकाणची घडलेली ही घटना आहे आणि चालू वर्षी 2024चीच असल्यामुळं थोडं त्यातून आपण थोडासा बोध घेतला तर बरं होईल. कविता जाधव महिला थोडी दुर्दैवी म्हणावं लागेल ती, कारण थोडंसं तिच्या बाबतीत बी थोडा अन्याय झाला पांडुरंगाकडून असं मानणं आहे, किंवा तिचं कर्म म्हणा किंवा तिचं काहीतरी पहिल्या जन्मीचं पाप म्हणा. तिचा कोरोनाच्या शेवटची लाट होती, तिचा नवरा गेला, दोन मुलं मागं ठेवून गेला, बायको. आणि जोपर्यंत नवरा होता, नवरा चार पैसे आणीत होता, 5,000 लागू 10,000 जाऊ लागू नातेवाईकांना देत होता. यांच्या पार पेरण्यांना पैसे द्यायचा, ह्या नातेवाईकांचा दुखण्या बाण्याला पैसे द्यायचा. जसा नवरा गेला तसा त्या कविताबाईकड त्या तिच्या पाहुण्यारावळ्यांनी ज्यांना मदत केली त्यांनी पाठ फिरवली. आणि ह्या अवलादी तुम्हाला सांगतो सगळे नालायक नाहीत पाहुणे रावळी, 10मधून 1-2 नक्की चांगले असतात तुम्हाला सांगतो. पण ह्यांना चेक करायला शिका. आपल्या तुम्हाला गरज नाही ना तरी तुम्ही गरज दाखवा आणि जाय तुम्हाला वाटतं ना एखादा लय पाहुणा आपला सहकार्य करेन बुवा ऐन टायमाला पैशाचं, मग मागून बघा त्याला 50,000 काय म्हणतोय बघा. माणसाची पारख ही, पाहुण्याची पारख ही वाईट परिस्थितीत येते कळती. तुमच्या लग्न आहे आणि आला टेम्पो भर घेऊन आणि तुम्ही साड्या नेसवायच्या आणि त्याच्यात मजा नाही तुम्हाला सांगतो. ह्यांना ओळखा तुम्ही. त्या कविता बाईकड सगळ्यांनी पाठ फिरवली. पाठ फिरवल्याच्या नंतर तिने आपलं काय मिळेल ते हाताला कामधंदा करायला चालू केला. कामधंदा करत असताना तिला त्या दोन मुलांचं शिक्षण, मग खोलीचं भाडं आणि घरची परिस्थिती बी तिच्या आईवडिलाची बी एवढी काही चांगली नव्हती, तरी पण ते थोडंफार ते धान्य बिन्य पुरवायचे. पण हाताची आणि तोंडाची गाठ पडायला त्या बाईला त्रास होत होता कविता जाधवला. आणि अशा परिस्थितीत, आणि तिचं वय आहे ना हे 34 वर्षाचं होतं बघा. आता अशा परिस्थितीमध्ये तिने नोकरी पकडली. नोकरी म्हणजे आपली आता कुठं नोकरी, बायांना नोकरी 8-9 हजाराच्या पुढं काय कुठं नसती. मग ती म्हणली काय का ना आपलं ती चलन. आता तिची ही जी परिस्थितीचा नवरा मेलेला हे ते ते तिचं घर सोडून, तिची खोली सोडून दोन खोल्यानंतर एक घर होतं आणि त्या ठिकाणी राहायला होता राकेश संकपाळ. याचं वय 30 वर्षाचं. याला काय कोण पोरगी देत नव्हतं. पोरगा चांगलाच होता, तो काय वाईट नव्हता, चार पैसे कमवायचा, खाजगी कंपनीत कामाला होता. पण ती एखादी वस्तू सारखी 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 जर बघण्यात आली तर ती वस्तू आपल्याला आवडायला लागते. तसं काहीच ह्याचं झालं. आतून कुठून तरी त्याला ओढ त्या कविता जाधवची होती. आता ह्याच्यात बी एक पॉईंट आहे, कविता जाधवचं नुसतं शरीर त्याला नको होतं, तर ती कविता जाधव त्याला मनातूनच अशी आवडायची की बाबा ही अविवाहित आहे, मला लग्न होत नाही, दोन मुलांचा मी बाप बनायला तयार आहे, मुलं स्वीकारायला तयार आहे, तिला कुंकू मिळन. आणि त्याच्या डोक्यात थोडक्यात लग्नाचा विषय होता. पण त्याचं काय ते धाडस तिथपर्यंत जायचं नव्हतं, विचारायचं नव्हतं, काय नव्हतं. तरी पण आपलं आल्या का चालल्या का रस्ताघाट पडले की त्याच्या पुढं काही जात नव्हतं, एक शेजाऱ्यासारखं. योग्य परिस्थिती त्याला चालून सध्या आली. त्या कविताची जी थोरली मुलगी आहे, त्या आठवीला होती ती, त्या थोरल्या मुलीचं अचानक अपेंडिक्सचं ऑपरेशन झालं आणि त्याला कावीळ पण झाली ती. हॉस्पिटलमध्ये चांगलं 60-65 हजार रुपये बिल काढलं. बिलवर नव्याने ती जिथं ताकद नव्हती. आणि अशी चित्तागती असताना सगळं असताना किंवा मानलं योग्य संधी आहे, पोरगी हॉस्पिटलमध्ये आहे. म्हणून ते आपलं सफरचंद अर्धा किलो घेऊन गेला भेटायला तिथं. शेजारी बघितलं, आता माणूस अडचणीत असला की त्याला म्हणजे कुणी आलं तरी बरं वाटतं जरा, कारण तो ही असतो. आता कोरोनामध्ये कित्येक जणाला रेमडेसिवीर मिळत नव्हतं, किती किती काय चाललं होतं, कसं चाललं होतं, तुम्हाला सगळा विषय माहिती. आपल्या वालं ना तवा कळतं. हा, आता तुम्हाला सांगतो, ती आल्यानंतर म्हणला, कविताबाई कसं आहे, डॉक्टर काय म्हणले अमकं, आज त्याने चौकशी केली, दिलं. आता शेजार धर्म आहे म्हणला आज तसं. म्हणलं पैशाचं कसं केलं काय? म्हणली घरी फोन केला तर 10,000 रुपये देतो म्हणले, पैशाचं काय झालं नाही आज तसं. म्हणले तुम्हाला हे नसेल वाटत तर मी एक गोष्ट सांगू का? म्हणले सांगा की. माझ्या नोकरीचे पैसे आहेत माझ्याकडं, तुम्ही जमल तसे हळूहळू द्या, पण मी तुम्हाला मदत करू शकतो. ती म्हणली तुमचं काय व्याज असेल ते सध्या. मला एक रुपया तुमच्याकडून व्याज नको. हां, तुमची मुलगी काय आणि माझी मुलगी काय, मी असं अशा हिशोबाने ते थोडा आणि पैसे देऊन टाकलं. पासष्ट पैशाचा विषय ना, पैसे देऊन टाकलं. तिचा जीव मोठा झाला. एवढं सगळं झालं, ती मुलगी घरी आली. आता टाईम काळ हा काय बसून राहत नाही, तुम्हाला माहिती आहे. घड्याळ आला दिवस येतोय, उगावतोय उगावतोय, मावळतोय. आता विषय असा झाला की ह्यांचं येणं जाणं, ती स्वतःहून खुणवायला लागली, या चहा प्यायला, कॉफी प्यायला. तो जायला लागला. तिने एखाद्या दिवशी हौसेनं जर चिकन आणलं, त्याला बोलवायला लागली जेवायला.
त्या भेटीगाठीतून त्यांची मनं जुळली, मनं जुळली आणि तिला थोडंसं आता पैसे एखाद्यात असल्यावर माणसाला चाकाटल्यासारखं होतं जरा. ती म्हणली तुमचं पैसे द्यायचे लय माझी इच्छा, पण मी थोडं थोडं करून देईन बरं का. अहो असून द्या, मी सुद्धा ते हे ठेवले होते, बँकेतच होते. माझं काय बँकेत तुम्हाला माहिती आहे ना, सेविंग अकाउंटमध्ये काय पैसे वाढत नाही. ते जर इतर ठिकाणी लावले, शेअर मार्केट किंवा तुमचे सिपमध्ये लावले तरच वाढतात, असं तो सांगत होता. त्यांची चर्चा चालायच्या. हे वाढता वाढता त्यांचं अनैतिक संबंध स्थापन झालं. त्याला एक कारण होतं, तुम्हाला सांगतो. होऊन रिस्पॉन्स ह्या कविताबाईचा जास्त होता, कारण नवरा गेल्यानंतर 4-5 वर्षाचा कालावधी कोरोनाचा चाललेला आहे आता. तर 4 वर्षामध्ये तिला पण काय शरीराची इच्छा कुठं पूर्ण झाली नव्हती किंवा काय विषय नव्हता. मग ती म्हणली जवळचा आहे, डोळ्यासमोरचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जर आपण शरीर संबंध ठेवले तर माझी पण इच्छा पूर्ण होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 65,000 द्यायच्यात ना, ती द्यावं लागायचं नाहीत. अशा हिशोबाने तो जो राकेश संगपाळे, आता ते राकेश म्हणले की मला पहिल्यांदा र म्हणले की तूर रासन शिकून आठवतं तुम्हाला, जाऊन दे बरोबर. आता आपल्याला काय करायचे, आता विषय असा की त्या राकेश म्हणला ठीक आहे वा, त्याने आता आली अंगावरून घेतली शिंगाव, त्याने घेतलीच आणि गडी कुठला काय मागं पडत नाही, तो तयारच असतो तुम्हाला तो हत्यार घासून. झालं बा चालू. चालू झाल्याच्या नंतर ह्याला असं वाटायचं, राकेशच्या डोक्यात चालायचं की हा ज्या अनैतिक संबंधाचा विषय ना, हा मार्ग लग्नापर्यंत जावा, म्हणजे पोरगा चांगलाच म्हणाय हरकत नाही की लग्न करावा. आता बाईचं डोकं काय चालायचं, आता ह्यांनी मस्त 2-4 महिने झालं संबंध ठेवल्यात, यांनी आता ते पैसे तसं सोडून द्यायला पाहिजे बरं का बा. बघा कार्यक्रम, माणसाचं मन मेंदू काय कोणा कधी सांगता येत नाही. ह्यांनी तसं पैसे मागास नाही पाहिजे आता, आणि ह्यांनी जर बाहेर केलं असतं तरी काय फुकट केलं असतं का? ही बुद्धी आखी चुकीची त्या पाहिजे तुम्हाला सांगतो. हां, मग आता तिचा विषय असा होता की ह्यांनी एक दिवस थांब म्हणला, मी या मुलांना माझ्या बापाचं नाव द्यायला तयार आहे, माझ्या मुलासारखी सांभाळीन, तुम्ही मला लय आवडता, आपलं तर हे चालूच आहे, आता मला लग्न करायचे. आता शरीर संबंध चालू असल्यामुळं लय असं मोकळं डाकलं बोलतो माणूस, काय आता काय विषय नसतो काय. म्हणली तू लय मोठी स्वप्न बघू नको आणि तू लय हवेत उडू नको, मी स्वच्छंद मुक्त पाखरापर्यंत जगणारी बाई आहे, मला असं मोकळं टाकलं. त्याला पार व्यसनच नव्हती त्या बाईला, व्यसन नाही तिला, मूर्खी नाही तिला, दाव आमच्या शेतकऱ्याचा शब्द येते, गायांना मूर्खी बिरखी असते. ही बिगर व्यसनीची म्हणली आली, ही काय का उधळण सांगता येत नाही, ही तर मेंदू वेगळाच चालतोय. मला नाही ना, हे बघ तुझं माझं आजपासून भेटणं बंद, तुझं माझं संबंध बंद, सगळं बंद, तू नाही माझ्याशी लग्न करायचं, टाक माझं 65,000. आलं का फिरून फिरून त्याच गावाला माणूस. म्हणजे गुतुळा कसा होतो बघा आणि एखादा खून कसा होऊ शकतो हे तुम्हाला दाखवून द्यायची मला.
मग ते मी व्यवहाराने बोलतोय, तू व्यवहाराने. ती म्हणली, इतक्या बरोबर माझ्या दिवस माझ्या मारले काय फुकट मारले का तू? मग तो मला तू काय तर तुला करायला देते म्हणून पैसे दिले का मी, आणि तू काय धंद्यावाली का म्हणून तुला मी पैसे दिले का? तू स्वतःला काय बोलते, कसं बोलते, तुला कळते का, तुला अक्कल आहे का? त्यांची दोघांची इतकी भांडणं चालू झाली, काय सांगायचं तुम्हाला. ती म्हणली मला लग्न करायचं नाही, हां, आणि तुला लय पैशावाला आहे ना, तुझ्यापेक्षा मी लय मोठा पैशावाला बघन. या अशी भाषा म्हणल्या. तो म्हणला तुला लग्न करायचं असलं तर कर, आणि तू मोठा बघ, नाही तर अंबानी बरोबर लग्न कर, तिकडं माझं पासष्ट टाक, व्याज रुपया नको, मुदलच टाक. ती म्हणली तू काय फुकाट झोपला का माझ्या पैसे पण. ही ती इतकी भांडणं झाली यांची. त्या भांडणाच्या तडाख्यामध्ये दुपार रविवार दिवस होता, दुपारची वेळ होती 3:30च्या. त्यांनी त्या किचनमधली सुरी घेतली आणि त्या रागाच्या तडाख्यात 2-3 वार तिच्या गळ्यावर केलं. रक्ताची मेन शिर तुटली गेली, रक्ताच्या प्रचंड चिळकांड्या उडाल्या. आणि ती बघितलं ते बी बाणावाला आईला म्हणला मिटलं गड्या आपला, आता आपला नाटकाचा पडदाच पडला, म्हणला आता काय करणार नाही. त्यांनी सुरी टाकून लागला पळायला. तिथून त्या अंगावर जे रक्त पडलं होतं शर्टावर ते गा भरलं जरा, पण ते वार करताना ते विचार करायला पाहता असा विषय आहे. आणि वेळ राग हा वाईट असतो, रागाच्या भरात माणूस जे काही आयुष्यभर बघायची पाळी ती. त्यांनी पळायला सुरुवात केली की कुणीतरी ते त्या रक्तावरचे डाग शर्टावरचे बघून पोलिसांना फोन केला. आता शाहूवाडी पोलीस स्टेशनमध्ये LCBचे पोलीस निरीक्षक संजय कोरले यांना कॉल आला. त्यांनी डायरेक्ट टीम तयार केली की त्या पथकानिशी आपल्या ते कोरले साहेब तिथं गेले, त्याला पहिल्यांदा ताब्यात घेतला पेट्रोल पंपापासून आणि तिथून ताब्यात घेतला त्याला. मग त्याहून चौकशी केली, तिथं घटनास्थळी नेला आणि त्यांनी सदर ही संपूर्ण माहिती दिली की ह्या बाईनी मी चांगलं सांगत होतो, मग लग्न करतो काय करतो, पण माझ्याकडून चूक. आता पोलिसांना नंतर सांगून उपयोग नसतं, पोलिसांना केसची बांधणी करायची असती आणि जे गुन्हा घडला आहे, जे कायदेशीर प्रोसेस आहे ते राबवतात, त्यात काही विषय नाही. मग त्यांनी कलम 302 अन्वये त्या याच्यावर गुन्हा दाखल केला आणि तुम्हाला सांगतो अगदी भयानक पद्धतीने तिथं ती हत्या झाली होती. मग ही बाई गेली मरून. हा जो राकेश सांगपाळे हा 14ची तर कमीत कमी 14 किंवा 18ची लागन, पण 14 वर्षाची माझ्या हिशोबाने लागन किंवा 18ची लागू शकते, ज्याचं ते कालाकोटवर अवलंबून आहे. मग तिथं ते लागली दोघांचं. वाईट ह्या गोष्टीचं वाटतं महाराज की सोन्यासारखी दोन पोर, नातेवाईक असलं बाराचं, ही पोरं जी उघड्यावर पडली, ह्या पोरांचं भवितव्य, त्यांचं शिक्षण, आरोग्य आणि इतक्याला कुणीतरी पुढं येईल अशी अपेक्षा आहे आणि त्यांच्यातलं आलं व्यसन. पण शेवटी स्वतःचं लेकरा शेजारी जर जेवायला दुसऱ्याचं लेकरू बसलं ना तर एक घास आणि शेलकं स्वतःला जातं आणि त्याला कमी जातं आणि ही जाणीव फार वाईट असती. ज्यांनी तो अनुभवातून गेल्यात ना त्यांना तो विषय माहिती आहे. हा, त्याचे पाचशे पोटं तुपात आहेत, त्यांना रोजच दिवाळी आहे महाराज. पण खरंच दिवाळी येते तेव्हा दिवाळीचा एक गोड पदार्थ करू शकत नाही, त्याच्या दुःख त्यालाच माहीत, असा विषय. गरिबीसारखं वाईट दुःख नाही, ही म्हणजे ही खरी गोष्ट आहे तुम्हाला सांगतो. आता ही जर स्टोरी बरी वाटली असेल ना, ते एक लाईक करायला काहीच अडकत नाही.
रामकृष्ण हरी माऊली.